Shri Swami Samarth. उद्या चौदा मार्च वार गुरुवार आलेला आहे. या दिवशी होळी आलेली आहे. या होळीला हुताशनी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जाते. पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित केली जाते. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरातील स्त्रिया धरत असतात. हा उपवास नित्यनेमाने पाळले जाते. त्यामुळे भाविक भक्त लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरामध्ये धन धान्य बरकत येण्यासाठी हा उपाय केला जातो. हा दिवस खूप शुभ मानला जातो. म्हणून होळी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि खूप शुभ मानली जाते. पौर्णिमा आणि होळी एकत्र आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलं गेलेलं आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या पृथ्वी तलावर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. म्हणून त्यांची जितकी सेवा आपण करत आहात त्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला लाभत असते, अधिक पटीने प्राप्त होत असते. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि ह्या होळीचे जे लाभ आहे ते आपल्याला घेण्यासाठी म्हणून या शुभ दिवशी गुरुवारच्या दिवशी आपल्याला घरामध्ये ह्या पाच वस्तू आणायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला होळीमध्ये एक रुपयाचे नाणे का अर्पण करायचे आहे, नारळ का अर्पण केले जाते, या दिवशी काय करावे, कोणते उपाय करावे आणि अत्यंत प्रभावी असा राखेचा उपाय जो आहे हा राख विझल्यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मुलांवरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे ज्यामुळे मुलाला शिक्षणामध्ये अभ्यासामध्ये भरभरून असं यश मिळेल. तर या दिवशी काय करावे आणि काय करू नये ज्यामुळे घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. आणि ह्या वस्तू घरामध्ये आणल्या तर घरामध्ये नकारात्मकता असेल ती दूर होते. घराची, पतीची, मुलाची भरभरून प्रगती होत असते. घरातील वातावरण शुद्ध होऊन दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होऊन प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असते. या सर्व कठीण इच्छा ज्या आहे किंवा कठीणातील कठीण समस्या दूर होत असतात. आपल्या जीवनात यश, पैसा, समृद्धी येण्यासाठी हा उपाय आणि ह्या वस्तू घरामध्ये आणायला खूप महत्त्व दिले जाते. तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, गुरुवार आणि शुक्रवार हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. कारण गुरुवारच्या दिवशी श्री हरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या उंबरवट्यावर या दिवशी हळदीचे लेपन लावून तुळशी माताला चुकूनही या दिवशी जल अर्पण करू नका. कच्चे दूध, हळद आणि आपल्याला उसाचा रस अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी पूजा आराधना केली जाते. होळीच्या दिवशी पाच गौरी मांडून त्यामध्ये पुरणाचा नैवेद्य, नारळ, अक्षदा आणि कलश भरून त्याचबरोबर गौरी पेटवली जाते आणि त्यानंतर आपल्या जीवनातील नकारात्मकता आणि काही गोष्टीचा नाश होण्यासाठी या दिवशी होळीमध्ये नारळ त्याचबरोबर पुरणाचा नैवेद्य टाकला जातो आणि एक रुपयाचे नाणेसुद्धा टाकले जाते. होळीच्या दिवशी आपल्या जीवनातील ज्या वाईट गोष्टी आहे ह्या वाईट गोष्टीचा नाश व्हावा आणि त्यासाठी होळीमध्ये ह्या वस्तू टाकल्या जातात, ज्यामुळे येणारे पुढचे दिवस जे आहे ते चांगले जावेत. म्हणून ह्या ज्या वस्तू आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आणि अत्यंत लाभदायी म्हटल्या जाते. म्हणून या वस्तू तुम्ही जर घरामध्ये आणल्या आणि घरात जर तुम्ही याची स्थापना केली किंवा पूजाविधी केली तर घरात सकारात्मक ऊर्जा सतत राहत असते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर निघून जाईल. तर पहा, आपण दरवेळेस पूजा साधना आणि मंत्र उपाय करत असतो, सेवा करत असतो. जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही तीन किंवा चार तास एक तास सेवा करा, त्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत नाही. कितीही सेवा करू करूनही आपल्याला कितीही सेवा करूनही आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही. म्हणून आपण नेहमी म्हणत असतो की मी एवढी सेवा करते, स्वामींची पूजा करते किंवा माता लक्ष्मीची पूजा प्रार्थना करते, ध्यान करत असते, तरीही मला या सेवेचं फळ का मिळत नाही. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित केली जाते. या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. या दिवशी तेरा तारखेला वार गुरुवार आलेला आहे. या दिवशी आपल्याला श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी संध्याकाळी करायची आहे. पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे हा होळी आणि जो पूजा मांडणी करायची आहे किंवा सत्यनारायणची पूजा करायची आहे ती संध्याकाळीच आपल्याला करायची आहे. आणि श्री सत्यनारायण देवाची पूजा याच दिवशी मांडली जाते. संध्याकाळी आपल्याला आवर्जून ह्या वस्तू ज्या आहे ह्या घरात आणायच्या आहे. तर त्या वस्तू आणल्याने नेमकं काय होतं तर पहा, घरामध्ये ह्या जर वस्तू आपण आणल्या होळीच्या दिवशी तर घरामध्ये सकारात्मकता तयार होते. आणि वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की पितृदोष असेल किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद असेल ते सुद्धा कमी होत असतात. कोणतेही काम हातामध्ये घेतल्यानंतर ते पूर्ण होत नसेल, सतत कोणत्याही कामामध्ये अडचणी येत असेल, दारिद्र्य आपल्या वाट्याला येत असेल, कितीही कष्ट आणि मेहनत करूनही त्या मेहनतीचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. पैसा घरामध्ये येतो पण घरामध्ये पैसा हा टिकत नाही. म्हणजेच काय तर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही किंवा जो पैसा आहे हा आजारपणामध्ये निघून जात असतो. मुलाची किंवा पतीची शिक्षणामध्ये व्यवसायामध्ये प्रगती होत नाही. त्यामुळे असे प्रश्न बऱ्याच जणाला उद्भवत असतात.
तर बरेच जणांना असा प्रश्न असतो की या दिवशी कोणी तंत्र मंत्र किंवा आपल्यावर नजर दोष लावलेले आहे किंवा करणी बाधा केलेली आहे, असे बरेचसे प्रश्न महिलांना पडत असतात. जर एखाद्या महिलांची किंवा शेजारची जर आपल्याला नजर लागलेली असेल तर ती नजर होळीच्या दिवशी काढली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपण होळी पेटवत असतो त्या दिवशी आपल्याला एक नारळ आणायचा आहे. मुलांवरून, पतींवरून आणि आपल्यावरून सात वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यावर चिमूटभर आपल्याला तीळ टाकायचे आहे, दोन कापुराच्या वड्या टाकायच्या आहे आणि त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहे ह्या आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये प्रज्वलित करायच्या आहे. ज्यामुळे घराला लागलेली नजर असेल किंवा पतीला लागलेली नजर असेल किंवा मुलाला अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर भरभरून यश मिळत असते, म्हणून हे नारळ अर्पण केले जाते. तर पहा, या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मकता तयार होण्यासाठी घरातील नकारात्मकता दूर होत असते. या दिवशी जर ह्या वस्तू घरात आणल्यानंतर तर पहा, रोज पौर्णिमा एकादशी या दिवशी आपल्याकडून पूजा व्हायलाच हवी. तर पहिली वस्तू आहे ते म्हणजे पंचधातूपासून बनवलेले स्वस्तिक चिन्ह. मुख्य दरवाजावर आपल्याला दरवाजाला हे जे मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह लावायचं आहे. स्वस्तिक चिन्ह हे मांगल्याचं प्रतीक म्हटलं जाते. जिथे स्वस्तिक काढले जाते तिथेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तिथे पूजेची जी आहे आपण सत्यनारायणाची पूजा मांडत असतो तिथे आपण स्वस्तिक आवर्जून काढत असतो. जर आपण नित्यसेवा जर याची रोज केली तर माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करत असते. म्हणून आवर्जून पंचधातूचं स्वस्तिक जे आहे हे घरामध्ये लावणं अत्यंत लाभदायी म्हटले जाते. स्वस्तिक चिन्हामध्ये माता लक्ष्मीचा वास असते. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होते. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होते. घरात नकारात्मकता राहत नाही. घरात दारिद्र्य गरिबी येत नाही. त्यामुळे सकाळी आंघोळ केल्यानंतर तुम्ही हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढू शकता किंवा अशा पद्धतीने पंचधातूचं स्वस्तिक आणून त्याची रोज आंघोळ झाल्यानंतर आपल्याला दरवाजावर लावू शकता आणि त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. तर पहा, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करत असते, कारण श्रीयंत्र जे आहे हे माता लक्ष्मीचं आसन म्हटलं गेलेलं आहे. आवर्जून छोटं का होईना पंचधातूचं श्रीयंत्र आवर्जून आणावं. नवरात्र, मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर कासव ठेवायचा आहे. देवाकडे तोंड करून हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला हे कासव ठेवायचं आहे. कासव घरामध्ये ठेवल्याने घरात पैसा हा कधीच कमी पडत नाही. सतत पैशामध्ये आपल्याला वाढ होत असते, घरात वृद्धी होत असते, कर्ज कमी होत असते. त्यानंतर आपल्याला कवड्याचं तोरण आणायचं आहे. कवड्याचं तोरण आपल्याला मुख्य उंबरवट्याचा दरवाजा आहे त्यावर लावायचा आहे.
जर तुम्ही मुख्य दरवाजावर बांधलेले असेल तर घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करत असते. घरात धन पैसा हा कधीच कमी पडत नाही आणि आजारी व्यक्ती पडत नाही. त्याचबरोबर आवर्जून होळीच्या दिवशी मुख्य उंबरवट्यावर हळदीचं लेपन आवर्जून लावावं आणि ज्या कवड्या आहे याचं तोरण लावावं, कारण कवडीची उत्पत्ती जी आहे ही समुद्र मंथनातून झालेली आहे. म्हणून या दिवशी पाच का होईना आपल्या देवघरामध्ये विधिवत याची हळदी कुंकू लावून पूजा करावी आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा रोज पूजा करतो आपल्या देवघरामध्ये ठेवावी. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. जर आपल्या गळ्यामध्ये कवळेची माळ धारण करत असतात तर करत असाल, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी आपल्यावर राहत असतो, कारण माता लक्ष्मीला कवळ्या अत्यंत प्रिय आहेत. आता पाहूया की होळीमध्ये नारळ का अर्पण केले जाते. नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत, त्यामुळे पूजेमध्ये नारळाला खूप महत्त्व दिले जाते. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणत असतात. होलिका दहनाच्या दिवशी अग्नीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिरता सुधरत असते, धनलाभ होत असतो, कर्जाचा डोंगर हा कमी होत असतो आणि व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणून कापूर नारळ एकत्र करून हा होळीमध्ये अर्पण करायचा आहे. त्यानुसार यावर्षी होलिका दहन यंदा रात्री अकरा वाजून सव्वीस नंतर असल्याचे सांगितले गेलेले आहेत. यंदा तेरा मार्च रोजी होळी तर चौदा मार्च रोजी धुलिवंदन आहे. गुरुवार तेरा मार्च सकाळी दहा वाजून पाच पासून भद्रा लागत आहे आणि ही रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. यानंतरच होलिका दहन करावे असं शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. भद्राचं महत्त्व होलिका पर्वाला फार आहे. पूजन, प्रदक्षिणा, साखरगाट्याचे हार, भस्म लावणे हे होलिका दहनाच्या दिवशी पूजेमध्ये वापरले जाते. त्याचबरोबर होलिका दहन करत असताना आपल्याला अकरा प्रदक्षिणा किंवा पाच प्रदक्षिणा करायच्या आहेत. कलशामध्ये पाणी अर्पण करून आपल्याला प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करता वेळेस आपल्या जीवनातील सुख समृद्धी कायम टिकून राहावी, घरामध्ये नकारात्मकता असेल ती निघून जावी आणि मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी असं होलिका दहनाच्या दिवशी देवीला तुम्हाला सांगायचं आहे. तर होळी देशभरात मोठ्या उत्सवात साजरी करण्यात येते. आपल्या महाराष्ट्रात होळीच्या सणाला घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. होळी दहनाच्या वेळी अग्नीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. तर पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला होळी दहन केलं जातं. याला शिमगा किंवा होळी दहन असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी अंगणातील थोडी जागा सारवून घ्यायची आहे. त्याभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. मध्यभागी शेणाच्या गौऱ्या, त्यात एरंड्याची फांदी ठेवतात. एरंड्याचा एक दांडा उभा करायचा आहे. त्याच्या भोवती लाकडे किंवा गौऱ्या रचायच्या आहेत. त्यानंतर विधिवत आपल्याला हळदी कुंकू, त्याचबरोबर तुपाचा दिवा लावून आपल्याला पूजा विधी करून घ्यायची आहे. पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. तर पहा, गावातील सगळे मिळून गौऱ्या, लाकडे गोळा सार्वजनिक ठिकाणी होळी साजरी केली जाते. तिची पूजा विधिवत केली जाते. त्यामध्ये नारळ अर्पण करून हळदी कुंकू अर्पण करत असतात. पाच रुपयाचे नाणे किंवा एक रुपयाचे नाणे टाकले जाते आणि दुसऱ्या दिवशी हे नाणे तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवले जाते. होलिका दहनाच्या दिवशी रात्री सात गोमत्री चक्र जे आहे किंवा सात कवड्या घरात आवर्जून पूजल्या जातात. होळीच्या दिवशी गंगाजलाने शुद्ध केलेले सात गोमूत्री चक्र आणि सात कवडी जी आहे ही तिजोरीत किंवा देवघरात ठेवावी, पूजा करावी आणि माता लक्ष्मीचा मंत्र जप करावा. श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि त्यानंतर ह्या ज्या कवड्या आहेत ह्या आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. हा उपाय केल्याने घरात धन टिकून राहते आणि नवीन आर्थिक संधी प्राप्त होते. मुलांना व आजारी व्यक्तीवर कोणताही बाधा किंवा तंत्रमंत्र याचा प्रभाव होऊ नये किंवा नजर लागू नये त्यासाठी एक रुपयाचे नाणे होळीमध्ये अर्पण केले जाते. त्याचबरोबर होळीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला जी राख आहे ही सर्व घरामध्ये पसरवायची आहे. त्याचबरोबर घराच्या अवतीभोवती टाकायची आहे आणि घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. एक काचेची बरणी घ्यायची आहे. ईशान्य कोपऱ्यात आपल्याला ही राख भरून ठेवायची आहे. आपल्या कपाळाला ही राख रोज लावायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर होत असते, प्रत्येक कामात यश मिळत असते. म्हणून हा राखेचा उपाय नक्की करून पहा. त्याचबरोबर आपल्याला अकरा आंब्याचं तोरणसुद्धा बांधायचं आहे आणि कुबेर आणि लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर सकाळी आपल्याला हळदीच्या साहाय्याने किंवा कुंकाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे. अकरा आंब्याचं पानाचं तोरण लावायचं आहे. एक तुपाचा दिवा आपल्याला उंबरवट्यावर संध्याकाळी किंवा सकाळी तेवत ठेवायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि लक्ष्मी देवीची कृपा सदैव आपल्यावर राहते. घरात सकारात्मक लहरी प्राप्त होतात. आपली आर्थिक स्थिती सुधारायला लागते आणि धनलाभ होत असतो. अशा पद्धतीने होलिका दहन जो आहे हा संध्याकाळी तुम्ही सात वाजल्यानंतर होलिका दहनाच्या दिवशी या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.